पालकमंत्र्यांना परभणीच्या भेटलात आणि तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्र्यांनी निर्णय व्यवस्थित घेतला म्हणून आम्ही तुमचा सत्कारसुद्धा करतोय आणि पुन्हा म्हणजे हे कसं तिथं ते बोललात, आत्ता उपोषणाला बस. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या जर बघितलं तर शेतकऱ्याची प्रचंड बिकट परिस्थिती आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा अत्यंत मराठवाड्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना भरघोस मदत दिली जाते, काही जिल्ह्यांना दिली जात नाही आहे. याच अनुषंगाने सध्या परभणी जिल्ह्यामध्ये अर्जुनजी साबळे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाच्या या उपोषणामध्ये नेमकं कुठपर्यंत काय मागण्या झाल्यात, कुठले अधिकारी त्यांना भेटण्यासाठी आलेत आणि त्यांनी काय मागण्या सरकारच्या दरबारामध्ये मांडलेल्या आहेत किंवा त्यांना नेमकं काय हवं आहे. आणि कारण एकीकडे जर बघितलं तर मुख्यमंत्री सांगतायत की आमच्याकडून पुरेशी मदत सध्या दिली जाते, 18,000 रुपये असेल किंवा परभणीतल्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्या संदर्भातून आपण जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत अर्जुनजी साबळे की यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपण सध्या जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. पहिलं तर हा उपोषण करण्याची गरज का पडली आणि का वाटलं एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही मदत करतोय, सरकार निधी सरकार देतोय आणि मग तुम्हाला गरज का वाटली उपोषण करण्याची?
त्याचं कारण असं आहे की आम्ही या परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांच्या वतीने 3/10/2025ला एक मोठा प्रचंड मोर्चा काढला होता आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन पण दिलं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यासुद्धा आम्ही सादर केल्या होत्या. त्यानंतर आम्हाला काही तेवढा प्रतिसाद परभणी जिल्ह्यामध्ये मिळाला नाही. त्यानंतर 8 तारखेला ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी आणि मंत्रिमंडळानं पत्रकार परिषद घेऊन ज्या काही घोषणा केल्या, त्या घोषणा केल्याच्यानंतर त्या घोषणेमध्ये परभणीला हे दुय्यम स्थान देण्यात आलं की वस्तुस्थिती पाहता परभणी जिल्ह्यामध्ये 100% नुकसान आहे, तरी पण परभणीला दुय्यम स्थान देऊन 50, त्यांचं म्हणणं आलं की 50%च इथं नुकसान झालेलं आहे, ही खेदजनक बाब आहे. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून बरेच निवेदन दिले.
बरं, तुम्ही मधल्या काळामध्ये तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला की तुम्ही पालकमंत्र्यांना परभणीच्या भेटलात आणि तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्र्यांनी निर्णय व्यवस्थित घेतला म्हणून आम्ही तुमचा सत्कारसुद्धा करतोय आणि पुन्हा म्हणजे हे कसं तिथं ते बोललात, आत्ता उपोषणाला बसलाय.
हां, आम्ही 3 तारखेच्या निवेदनामध्ये असं एक मागणी होती किंवा आपण 2 हेक्टरची मर्यादा 3 करावी आणि जे काय शेत खरडून गेलेत त्यामध्ये आपण आम्हाला निधी द्यावा. तर ह्या 1-2 काही प्रमाणात मागण्या मान्य झाल्या. आमचा जो नारा आहे ना सत्ताधाऱ्यांसाठी ना विरोधकांसाठी, हा लढा आहे शेतकऱ्यांच्या पोरांसाठी. पण त्याच पालकमंत्र्याच्या भेटीमध्ये मी त्यांना गुच्छ देऊन काही प्रमाणात तुम्ही निर्णय घेतले त्याचा आम्ही आभार व्यक्त केले. पण त्यात निवेदन देऊन सांगितले की आमच्या बऱ्याच मागण्या मान्य व्हायच्या राहिल्यात, त्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे. पालकमंत्र्यांनी मला विनंती केली की आम्हाला थोडा वेळ द्या, तुम्ही उपोषणाला बसू नका. पण आम्ही पालकमंत्र्याच्या विनंतीचा मान राखला नाही, कारण एकदा याद्या पूर्ण जर तयार झाल्या तर पुन्हा कोणीही बोलू देणार नाही, म्हणून आम्ही हा उपोषणाचा पर्याय निवडला.
नेमकं कुठल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि कुठल्या मागण्या प्रलंबित आहेत आणि म्हणजे सरकार शेतकऱ्याचं कुठलं दुतर्फी धोरण आखतं आहे, अशा संदर्भात काय वाटतं की GR तुमच्या हातात आहे?
हां, उपोषणाला बसण्याचं कारण एक आहे की सरकारनं जे काय चढून फुगून पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, 2 दिवस निश्चितच इथल्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना बरं वाटलं, पण जसा हा GR आला आणि या GRमधल्या ज्या काही वस्तुस्थिती आमच्यासमोर आल्या, अक्षरशः आमचे शेतकऱ्यांचे मनोबल खचले गेले. कारण हा GR फक्त सप्टेंबर महिन्यापर्यंत आहे. वस्तुस्थिती पाहता ऑक्टोबर महिन्यातसुद्धा फार मोठ्या प्रमाणात परभणी जिल्ह्यामध्ये ढगफुटी, अतिवृष्टी झालेली आहे. आणि पत्रकार परिषद जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जिरायतीसाठी 18,000, हंगामी बागायतीसाठी 22,000 आणि फळबागायतीसाठी 32,500, तशी ही वस्तुस्थिती नाही. या GRमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जिरायतीसाठी 8.5, हंगामी बागायतीसाठी 17 आणि फळबागायतीसाठी 32. आणि असे बरेच जे काही त्यांनी वादे केलेत की 10,000 रबीला देणार, हे डायरेक्ट शेतकऱ्याला देणार नाहीत, ते कृषी विभागाच्या प्रणालीमार्फत शेतकऱ्यांना येणार, म्हणजे पानं पुसलेली आहेत. त्याच्यानंतर हा जे काय त्यांनी GRमध्ये सांगितलं की जे काय खरड जमिनी वाहून गेल्यात, घासून गेल्यात, खरडून गेल्यात, त्याच्यासाठी 3 लाखाची मदत, ती वस्तुस्थिती तशी नाही. त्यांनी तो मनरेगाकडे किंवा या मदत विभागाकडे तो प्रस्ताव पाठवलेला आहे, तो मंजूर झाला तर देणार आहेत, तो शेतकऱ्यांना डायरेक्ट भेटणार नाही. अशा विविध मागण्या आहेत. आणि फार्मर ID ज्या शेतकऱ्यांकडे नाहीत, बऱ्याच शेतकऱ्यांचे थम्स येईनात, बऱ्याच शेतकऱ्यांचे वयोवृद्ध आहेत, बरेच शेतकरी मयत आहेत, बरेच शेतकरी सामूहिक आहेत. मग अशांना तुम्ही पैसे देणार का नाही हे सुद्धा या GRमध्ये स्पष्ट केलेलं नाही. म्हणून आम्ही या GRवर मोठ्या प्रमाणात नाराज आहोत, म्हणून आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
या GRवरती नाराज आहात. परभणीकरांसाठी म्हणजे ठोस मागण्या काय आहेत? म्हणजे तुमचं आता जिल्ह्यात उपोषण चालू आहे, ह्या GRवरती नाराज आहात, त्याच्यासाठी उपोषणाला बसल्या. परभणीकरांसाठी, शेतकऱ्यांसाठी काय मागण्या आहेत आणि शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
हां, सर्वप्रथम मी इथं परभणी जनतेला, परभणीच्या मायबाप जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की या सरकारनं पत्रकार परिषदेमध्ये इतर जिल्ह्यांपेक्षा वस्तुस्थिती परभणीला जास्त नुकसान होऊन पण परभणीचं स्थान 50% सांगून दुय्यम केलं, हा परभणीकर म्हणून आमचा फार नाराजीचा विषय आहे आणि आमचे या परभणी जिल्ह्यातली जनता या गोष्टीवर नाराज आहे. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की परभणी जिल्ह्याच्या मागण्यासाठी आम्ही इथं बसलो का, तर आमच्या जिल्ह्यामध्ये 6 तारखेला अतिवृष्टी झाली, 6/10/25. आपला GR हा सप्टेंबरचा आहे, म्हणजे पूर्ण मराठवाड्यात झाली का नाही हे मला माहीत नाही, पण परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात झाली.
हे पहिला विषय. आणि दुसरा विषय, इथल्या जिल्हाधिकारी साहेबांनी ह्या परभणीचे जे काही सर्वेचे आदेश दिलेत हे फक्त कोरडवाहू दिलेत, म्हणजे जिरायतीचे. वस्तुस्थिती पाहता परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती ही बागायती आहे परभणी जिल्ह्यातली. आणि म्हणून आमचा तुम्हाला विनंती आहे शासनाला की परभणी जिल्ह्यामध्ये बागायती शेती असल्याकारणामुळे आपण बागायती अनुदान द्यावं. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी झाली नाही इतर जिल्ह्यांपेक्षा, कारण त्याचे निकष असे आहेत की परभणी जिल्ह्यामध्ये जुने पूर्वीच्या काळात एक कुटुंब पद्धती असल्याकारणामुळे होल्डिंग मोठ्या होत्या, ती हेक्टरची आट लावल्यामुळे ते झाली नाही, रकमेची आट लावली म्हणून झाली नाही, तारखेची आट लावली म्हणून झाली नाही. त्याच्यामुळं परभणी जिल्ह्याला कर्जमाफी फार कमी झाली. ही परभणी जिल्ह्याची कमतरता आहे. त्यामुळं आम्ही परभणी जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी बसलेलो आहोत.
परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या ज्या काही मूळ मागण्या आहेत, खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळेस एकीकडे जगात जर्मनी, भारतात परभणी असं संबोधलं जातं, परभणीचं नाव सर्वत्र घेतलं जातं, पण अनुदानची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ही जर्मनी दिसत नाही ना परभणी दिसत नाही. कारण मीडियाच्या माध्यमातून सुद्धा अनेक फुटेज दाखवले गेले, ते धाराशिव, बीड या जिल्ह्यातले दाखवले गेले. काय शेतकऱ्यांच्याच व्यथा होत्या, त्याच्याबद्दल काही बोललं जाणार नाही. पण परभणीमध्ये प्रचंड मोठं नुकसान होऊन सुद्धा ज्या पद्धतीनं कव्हरेज व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं कव्हरेज झालं नाही. आणि शेतकऱ्याच्या बांधावरती गेल्यानंतर काल चा आपण बघितला, मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो म्हणजे थार वांगी या परिसरामध्ये गेल्यानंतर शेतकरी अक्षरशः ज्या कापसाला 200 म्हणजे जवळपास 70-80 बोंडं होती ती कापसं उपटून फेकतायत. सोयाबीनचं पीकसुद्धा उद्ध्वस्त झालं आहे आणि शेतकऱ्याचं कुटुंब अख्खं कोलमडलं आहे. कारण कोलमडण्याचं कारणसुद्धा तसंच आहे, कारण वर्षाच्या शेवटी जे काही आपल्या हातात उरतं ते पुढच्या वर्षीच्या पेरणीसाठी आपण ठेवतो आणि ते पेरणीसाठी ठेवलेले पैसेसुद्धा मातीत गेले आणि येणारं जे काही पीक होतं ते सुद्धा मातीत गेले. म्हणजे दोन्हीकडूनही शेतकरी आता सध्या प्रचंड नुकसान झेलतो आहे. आणि त्या शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्यासाठी अर्जुनजी साबळे या ठिकाणी परभणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला उपोषणस्थळ करतायत. परभणी महानगरपालिकेच्या समोर त्यांचं उपोषण सुरू आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक शेतकरी जात म्हणून आणि शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा विनंती आहे की आपण अशा आंदोलनाला भेटी दिल्या पाहिजे की ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या बापाचं मनका कंबरडं जे मोडलं आहे या सरकारच्या धोरणांमुळे ते कुठेतरी पुन्हा म्हणजे ठीक आपण करू शकू आणि शेतकरी व्यवस्थित पुन्हा त्याच पद्धतीनं म्हणजे शेतकऱ्याचे दिवस आणखी सोन्याचे पाहायला मिळतील. त्यामुळे आपण सर्वांनी यावं आणि हीच विनंती मी या ठिकाणी करेन. आपला मित्र उदय विजय असो, विजय असो.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.